मी भूतेगाव तालुका घनसंगी जिल्हा जालना गट नंबर ऐंशी या परिसरात उभा आहे हे आमचं या ठिकाणी पीक आहे आणि जवळ जिथं पाणी त्या घनसा परिसरातून तिकडून पाणी भरपूर पाणी येतं आणि गेल्या वर्षी पासून दरवर्षी आम्हाला हा जो पाण्याचा त्रास आहे हा आम्ही त्रास सहन करतो गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी होऊन या ठिकाणाचं पूर्ण पीक आमचं वाहून गेलं होतं वर्षी ही जुलै महिन्यात काल रात्री भरपूर पाऊस झाला आमचं हे सोयाबीन गेलं काय समोर पाणी होतं सध्या मी आहे आम्ही हे जो खर्च शेती मालाचा केलेला आहे तर हा जो खर्च आहे हा गेल्या वर्षी काही आम्हाला उत्पादन घडणार नाही आणि आम्ही काढून या मालला बी बियाणं खरेदी केलेला आहे अहो या सायबीनचा कीटकनाशक आणि तणनाशक सुद्धा मी उधार घेतलेला आहे आता मी त्याचे पैसे कसे देणार आणि हे जे नुकसान झालेलं आहे आम्हाला गेल्या वर्षी पण त्याचे नुकसान भरपाई भेटलेलं नाही आणि यावर्षी तात्काळ आता जी नुकसान झालेली आहे की तात्काळ जोपर्यंत पाणी माझ्या शेतात आहे तोपर्यंत प्रशासनाने येणे पटकन यावे आणि पुन्हा मत कशाचे करावे जोपर्यंत पाणी माझ्या शेतात आहे तोपर्यंत नुकसान तुम्हाला दिसतील तुम्ही तोपर्यंत तात्काळ या ठिकाणी या माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे आणि कृषी मंत्री कोकण साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याकडे लक्ष द्या हे जे काही नुकसान भरपाई आहे आमची आम्हाला तात्काळ मदत मिळावी पाहणी व्हावी एवढं मी बोलतो आणि आता नुकसान झालेली आहे त्याला इलाज नाही पण तुम्ही जर काही नुकसान भरपाई दिली या परिसरातल्या शेतकऱ्याच्या काही छड्या वाहून गेल्या काहीच्या बैलगाडी वाहून गेली काहीचं जे काही आखाड्यावर असते जनावरांच्या मालमत्ता जी काही असती ठरली ती वाहून गेली खूप काही नुकसान झालेलं आहे काही तर सोलर पॅनचं नुकसान झालेलं आहे तरी या सर्वांची प्रशासनाने एकदम त्याची पंचनामा करून आम्हाला तात्काळ मदत मिळावी ही एवढी विनंती करतो आणि थांबतो